वळूया पुढच्या बातमीकडे. प्रशांत कोरटकर याला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळलेला आहे. कोल्हापूर सत्र न्यायालयानं हा जामीन अर्ज फेटाळला. शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी आता कारवाई होणार आहे. त्याला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे.
किती दिवस झाले, खर तर महाराष्ट्र हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इतके दिवस झाले हा माणूस अटक होत नव्हता. न्यायालयाच्या वेगवेगळ्या कायद्यांचा आधार घेऊन बचावाचा प्रयत्नात होता. आता न्यायालयानं सुद्धा, न्यायदेवतेनं सुद्धा त्यांच्याबद्दल जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळं असं विकृतीकरण करणारा, महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करणारी जी काही हे व्यक्ती आहे त्याला तातडीनं पोलिसांनी कुठं कुठल्या बिळात बसला असेल त्याच्या तिथून बाहेर काढून अटक करावी आणि कायद्यानुसार जे काय कारवाई करायची ती केली पाहिजे. हा एकटाच आहे का, की ह्याच्या पाठीमागं कोणतं षडयंत्र आहे का महाराष्ट्र अशांत करण्याचं, या सगळ्याचा तपास पोलिसांनी आता करायला पाहिजे.